नमस्कार महाराष्ट्र, तर तुमचं आपल्या ह्या चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तर महाराष्ट्रामध्ये नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये त्याचा निकालही लागलेला आहे. अभूतपूर्व असा निकाल लागलेला आपल्याला यावर्षी म्हणजे या प्रथम निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. तरीसुद्धा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सुद्धा म्हणजे तेवीस नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर आज दिनांक दोन डिसेंबरपर्यंत तरी अजून सत्ता स्थापन होत नाहीये, मुख्यमंत्री ठरत नाहीये किंवा शपथविधी होत नाही. विधानसभेची मुदत संपल्यानंतरही काय होत नाहीये, इथे शपथविधी होत नाही, मुख्यमंत्री ठरत नाही. याचा अर्थ तुम्ही हे जाणून घेऊ शकता किंवा हे काढू शकता की महाराष्ट्राला किंवा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री किंवा इतर खाती किती महत्त्वाची आहेत हे तुम्ही जाणून घेऊ शकता किंवा पक्षापक्षांमध्ये किती रस्सीखेच चालू चालू आहे हे तुम्ही बघू शकता. जरी म्हणत असले की आम्हाला सत्तेचं काही मोह नाही, लोकांसाठी करायचं आहे, हे जरी तितकंच सत्य असलं तरी प्रत्येकाला स्वतःकडे खाती किती ठेवता येतील किंवा मुख्यमंत्रीपद कोणाकडे टाकता येईल याच्यामध्ये किती रस्सीखेच आहे हे तुम्ही बघू शकता. तर महाराष्ट्र स्थापन झाल्यानंतर म्हणजे महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठ नंतर आत्तापर्यंतचे महाराष्ट्राला जे जे मुख्यमंत्री लाभलेले आहेत, कोणी सगळ्यात जास्त मुख्यमंत्रीपद पद भूषवलेलं आहे किंवा जास्त काळ या पदावरती राहिलेला आहे किंवा कमीत कमी कोण पदावर राहिला हे तुम्ही आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच जरूर कळवा की कोणाला सगळ्यात कमी कार्यकाळ लाभलेला आहे या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर आज आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत की महाराष्ट्राला जे मुख्यमंत्री लाभले त्यांचा कार्यकाळ किती होता आणि कोण सगळ्यात जास्त काळ या पदावरती राहिले आणि कोण सर्वात कमी या पदावरती राहिलेला आहे. यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या किंवा बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच महाराष्ट्राबद्दल रंजक माहिती तुम्हाला मिळत राहणार आहे. तर आज आपण ती सुरुवात करणार आहोत की महाराष्ट्रातला लाभलेले जे मुख्यमंत्री सगळ्यात सगळ्यात जास्तीत जास्त कार्यकाळ कोणाचा होता आणि सगळ्यात कमीत कमी कार्यकाळ हा कोणाचा होता हे तुम्ही या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर चला तर बघूया, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला.
महाराष्ट्र राज्याची स्थापना ही एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली हे आपणास प्रत्येकाला माहीतच आहे. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. कार्यकाळ एक मे एकोणीसशे साठ ते एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट. राजकीय पक्ष काँग्रेस. कालावधी नऊशे तेहतीस दिवस आणि त्यांचा मतदारसंघ आहे कराड सातारा. नेक्स्ट दोन दुसरे मुख्यमंत्री मारुतीराव कन्नमवार. कार्यकाळ वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट ते चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट. राजकीय पक्ष काँग्रेस. एकूण दिवस तीनशे सत्तर दिवस आणि त्यांचा मतदारसंघ आहे मुळसावळी चंद्रपूर. तिसरे मुख्यमंत्री पी के सावंत, परशुराम कृष्णा सावंत.
पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते चार डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट, अवघ्या दहा दिवसांचा कालावधी पी के सावंत यांना मिळाला आणि ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. चार वसंतराव नाईक, कालावधी पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते एक मार्च एकोणीसशे सदुसष्ट, राजकीय पक्ष काँग्रेस आणि कालावधी होता एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस दिवस. पाचवे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचीच निवड झाली. कालावधी एक मार्च एकोणीसशे सदुसष्ट ते तेरा मार्च एकोणीसशे बहात्तर, पक्ष काँग्रेस, एकूण दिवस एक हजार आठशे चाळीस दिवस. सहावे वसंतराव नाईक, कार्यकाल तेरा मार्च एकोणीसशे बहात्तर ते वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर, राजकीय पक्ष काँग्रेस, एकूण दिवस सातशे नऊ असे यांनी सलग तीन वेळा महाराष्ट्राचं काय केलं, मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि त्यांचे एकूण दिवस आहेत चार हजार सत्त्याण्णव दिवस एवढे हे मुख्यमंत्रीपदी विराजमान राहिले. आणि वसंतराव नाईक हेच काय आहेत, सर्वात जास्त काळ मुख्यमंत्रीपद भूषवणारे मुख्यमंत्री आहेत वसंतराव नाईक. सातवे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण, कार्यकाळ एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर ते सोळा एप्रिल एकोणीसशे सत्त्याहत्तर, पक्ष काँग्रेस, दिवस सातशे शहाऐंशी दिवस. आठवे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, कार्यकाळ सतरा एप्रिल एकोणीसशे सत्त्याहत्तर ते दोन मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, पक्ष काँग्रेस, एकूण दिवस तीनशे एकोणीस दिवस. नववे मुख्यमंत्री पुन्हा वसंतदादा पाटील, कार्यकाळ सात मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, पक्ष काँग्रेस, एकूण दिवस एकशे चौतीस दिवस. पुढचे मुख्यमंत्री झाले sharad pawar, दहावे महाराष्ट्राचे दहावे मुख्यमंत्री झाले sharad pawar, कार्यकाळ आहे अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी. त्यावेळेला पक्ष होता पुलोद लोकशाही दल, एकूण दिवस होते पाचशे ऐंशी दिवस. पुलोद बस बरखास्त झाल्यानंतर महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी ते आठ जून एकोणीसशे ऐंशी. एकूण ही राष्ट्रवादी राज राजवट एकशे तेरा दिवस होती. महाराष्ट्राचे अकरावे मुख्यमंत्री अब्दुल रहमान अंतुले, कार्यकाळ नऊ जून एकोणीसशे ऐंशी ते बारा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी, पक्ष काँग्रेस, एकूण दिवस पाचशे त्र्याऐंशी दिवस. त्यांचा मतदारसंघ होता श्रीवर्धन मतदारसंघ. बारावे मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले, कार्यकाळ एकवीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी ते एक फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी, पक्ष काँग्रेस, दिवस तीनशे सत्याहत्तर दिवस. पुढे तेरावे मुख्यमंत्री पुन्हा वसंतदादा पाटील, दोन फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी ते एक जून एकोणीसशे पंच्याऐंशी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस,
एकूण आठशे एकावन्न दिवस.
चौदावे मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निंग निलंगेकर, कार्यकाळ तीन जून एकोणीसशे पंच्याऐंशी ते सहा मार्च एकोणीसशे शहाऐंशी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, दोनशे सत्याहत्तर दिवस. पंधरावे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण, कार्यकाळ बारा मार्च एकोणीसशे शहाऐंशी ते सव्वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, एकूण दिवस आठशे सदतीस दिवस. पुढचे सोळावे मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे sharad pawar, कार्यकाळ होता त्यांचा सव्वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते पंचवीस जून एकोणीसशे एक्याण्णव, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, एक हजार चौऱ्याण्णव दिवस. पुढचे मुख्यमंत्री झाले सतरावे मुख्यमंत्री
सुधाकरराव नाईक.
कार्यकाळ पंचवीस जून एकोणीसशे एक्याण्णव ते बावीस फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, सहाशे आठ दिवस. अठरावे मुख्यमंत्री sharad pawar, सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ते चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव, राष्ट्रीय काँग्रेस, एकोणसाठशे एकोणचाळीस दिवस. पुढे राज्यात सत्तापालट झाला. आतापर्यंत काँग्रेसची असलेली सत्ता ही गेली आणि भाजप आणि shivsena यांचा युतीचं सरकार स्थापन झालं. तर युतीच्या सरकारात पहिले मुख्यमंत्री झाले मनोहर जोशी, कार्यकाळ चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते एकतीस जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव, पक्ष shivsena, एकूण दिवस एक हजार चारशे एकोणीस दिवस. मनोहर जोशींनी राजीनामा दिल्यानंतर नारायण राणे हे मुख्यमंत्री झाले. नारायण राणे हे विसावे मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे. कार्यकाळ एक फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव ते सतरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव, पक्ष shivsena, दोनशे एकोणसाठ दिवस. पुढचे एकविसावे मुख्यमंत्री विलासराव देशमुख, अठरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ते सोळा जानेवारी दोन हजार तीन, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, एक हजार एकशे सत्याऐंशी दिवस. बावीसावे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, अठरा जानेवारी दोन हजार तीन ते दहा तीस ऑक्टोबर दोन हजार चार, भारतीय काँग्रेस, एकूण सहाशे एकावन्न दिवस.
तेविसावे मुख्यमंत्री विलासराव देशमुख, कार्यकाळ एक नोव्हेंबर दोन हजार चार ते चार डिसेंबर दोन हजार आठ, पक्ष काँग्रेस, दिवस एक हजार चारशे चौऱ्याण्णव दिवस.
चोवीसावे मुख्यमंत्री अशोक चव्हाण, कार्यकाळ आठ डिसेंबर दोन हजार आठ ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार नऊ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, दिवस तीनशे अकरा दिवस. पंचवीसावे मुख्यमंत्री पुन्हा अशोक चव्हाण, कार्यकाळ सात नोव्हेंबर दोन हजार नऊ ते एक नोव्हेंबर दोन हजार दहा, पक्ष राष्ट्रीय काँग्रेस, दिवस तीनशे अडुसष्ट दिवस. पुढे पृथ्वीराज चव्हाण हे महाराष्ट्राचे सव्वीसावे मुख्यमंत्री बनले. कार्यकाळ त्यांचा अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चौदा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस एक हजार चारशे पंधरा दिवस. नंतर भारतात पुन्हा एकदा राष्ट्रपती राजवट अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चौदा ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा, एकूण बत्तीस दिवस राष्ट्रपती राजवट महाराष्ट्रात लागू झाली. त्यानंतर पुन्हा निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्रात पुन्हा सत्ता बदल झाला, पुन्हा युतीचे सरकार आलं आणि या सरकारचं सरकारमध्ये devendra fadnavis हे महाराष्ट्राचे सत्तावीस सत्तावीसावे मुख्यमंत्री बनले.
त्यांचा कार्यकाळ हा एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा ते आठ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस एवढा त्यांनी तो पूर्ण केला. त्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रात राज्यपटी राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस या अकरा दिवसांसाठी महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट करण्यात आली. त्यानंतर devendra fadnavis यांनी ajit pawar राष्ट्रवादीचे यांच्याशी हातमिळवणी करून महाराष्ट्रात राज्य सरकार स्थापन केलं. हे सरकार स्थापन झालं फक्त तीन दिवसासाठी, तीन तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस हा कमी कालावधीसाठी, सगळ्यात कमी कालावधीसाठी राहिलेले devendra fadnavis हे फक्त तीन दिवसासाठी मुख्यमंत्री म्हणून कार्यभार राहिले. त्याच्यानंतर भूतो न भविष्य अशी महाराष्ट्रात राजकीय घडामोड घडली आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena यांनी एकत्र येऊन महाविकास आघाडी स्थापन केली आणि महाविकास आघाडीचे एकोणतीसावे महाराष्ट्र राज्याचे एकोणतीसावे मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली.
uddhav thackeray अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते तीस जून दोन हजार बावीस, दोन वर्ष दोनशे चौदा दिवस, पक्ष shivsena. eknath shinde तीस जून दोन हजार बावीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, दोन वर्ष एकशे एकोणपन्नास दिवस, पक्ष shivsena.